मी आज तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगणार आहे की लसूण कसा टिकवायचा. माझ्या गल्लीतल्या एका माझ्या मैत्रिणीने सांगितलेलं आहे की लसूण जर अंधार म्हणजे जिथं उजेड येत नसेल, अंधार असेल त्या ठिकाणी लसूण जर ठेवला तर लसूण जास्त दिवस टिकतो, लसूण खराब होत नाही. तर कुणाला जर माहीत असेल की लसूण कसा टिकवायचा किंवा लसूण जास्त दिवस कसा टिकल ह्याच्यावरती जर कुणाला जर माहीत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की असा जर लसूण ठेवला अशा प्रकारे तर तो लसूण टिकून राहतो. आणि ज्यांच्याकडं का नाही म्हणजे गॅस कट्ट्याखाली अंधार किंवा म्हणजे अशा दोन खोल्या, 2-3 खोल्या असतील तिथं अंधार असेल एखाद्या खोलीमध्ये तर तिथं तो लसूण ठेवा, नक्की लसूण व्यवस्थित राहील. आणि कुणाला जर माहीत असेल लसूण कसा जास्तीत जास्त दिवस खराब होणार नाही असं काहीतरी टीप असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की मावशी किंवा मीनाक्षी ताई अशा अशा प्रकारे लसूण ठेवला तर तो लसूण व्यवस्थित राहतो. आणि मी सांगितलेलं जर कुणाला माहीत असेल ते पण सांगा त्यांनी की अंधारा जाग्यामध्ये जर लसूण ठेवला तर लसूण व्यवस्थित राहतो, हे पण तुम्ही सांगा नक्की. कोणाला माहीत असेल तर त्यांनी पण सांगा की अशा प्रकारे लसूण ठेवला तर लसूण व्यवस्थित राहतो.